नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जाऊ. मित्रांनो, काल एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडलं गुरुसाळे या ठिकाणी आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला द्वारलीचा हरण्या 722 आणि कार्तिक. तर कार्तिक आणि हरण्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, कार्तिक कोण? तर सोन्या 50-50 केस झाला, त्यासोबत बकासूरसोबत एक नंबरचा मानकरी झाला तोच हा कार्तिक. कार्तिकला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण वळूया मेन मुद्द्याकडे. आपण पाहिलंच की बकासूरच्या दावणीचा एक कबीर होता, टॉपमध्ये पळत होता, पण आता गेली बरेच मैदाने बरेच दिवस झाला मैदानात दिसत नाही आणि सर्वांनाच प्रश्न पडला, कबीर नक्की गायब कुठे झाला आहे? तर कबीरा सध्या आहे नाशिकला आणि घोडा बैल मैदानात पळतोय. नक्कीच त्याचं टॉपचं स्पीड वाढेल घोड्यासोबत पळून आणि तो आपल्याकडे घाटावरती पाहताना लवकरच दिसेल. त्यानंतर मित्रांनो, बकासूर नक्की आता आज 12 तारखेला पाहणार आहे, सर्वांनाच माहिती. पण पायरा कोण असेल? तर घोटकरांचा सर्जा, घरणिकेचा राजा किंवा स्वराज 855 या तिन्हीपैकी एक असेल अशी चर्चा चालू आहे. बघूया मित्रांनो, या मैदानात वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, हे एक टॉपचं मैदान आहे आणि बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे, तर नक्कीच सर्जा देखील पाहताना दिसू शकतो. बघूया, पायऱ्याचे अपडेट येईल तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर सर्जाचा पायरा आणि फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.